नमस्कार विद्यार्थ्यांनो, मी खेडकर मॅडम आपल्या सर्वांचे Phoenix Coaching Classes मध्ये स्वागत करत आहे. आज आपण नवीन दोन प्रकारच्या प्रश्नांचा इथे अभ्यास करणार आहोत. याला आपण कूट प्रश्न किंवा मिश्र स्वरूपातील प्रश्न असे देखील म्हणतो. तर विद्यार्थ्यांनो, पहिला प्रश्न असा आहे, 1, 3, 4 या अंकांपासून तयार होणाऱ्या सर्व 3 अंकी संख्यांची बेरीज किती? आणि दुसरा प्रश्न असा आहे की 1, 2, 3 आणि 4 हे अंक प्रत्येक संख्येत एकदाच वापरून तयार होणाऱ्या सर्व 4 अंकी संख्येच्या बेरजेला 6ने भागल्यास उत्तर काय येईल? चला तर विद्यार्थ्यांनो, आपण प्रश्न सोडवण्यासाठी सुरुवात करूया. सर्वात प्रथम आपण पहिला प्रश्न सोडवूया. तर पहा, याचं उत्तर आता आपण ट्रिक वापरून काढणार आहोत. याची ट्रिक अशी आहे विद्यार्थ्यांनो, आपल्याला इथे एकूण किती अंक दिलेले आहेत? तर पहा, एकूण अंक 3 आहेत, म्हणजेच 1, 3 आणि 4. तर पहा इथे काय करायचं, कंसामध्ये 1 अधिक 3 अधिक 4 आणि याला गुणिले 2 करायचे. विद्यार्थ्यांनो, तुम्हाला सगळ्यांना प्रश्नच पडलेला असेल की 2 ने का गुणायचं, तर त्याचं स्पष्टीकरण पहा मी ते खाली लिहित आहे. त्याचं स्पष्टीकरण असं आहे की प्रत्येक आपल्याला जे 3 अंक दिलेले आहेत, 1, 3 आणि 4, तेच अंक म्हणजेच प्रत्येक अंकापासून 2 संख्या तयार होतात. 2 संख्या तयार होतात. म्हणून 2 ने गुणायचे. आता पहा, तुम्हाला कळालेलं असेल की दिलेले अंक जे आहेत त्यापासून प्रत्येक अंकापासून 2 संख्या तयार होतात, त्यामुळे आपण 2 ने इथे गुणलेले आहे, म्हणून 2 ने गुणायचे. पहा, या प्रकारचं स्पष्टीकरण आहे. त्यानंतर आता आपण ही जी गणिताची क्रिया आहे ती खाली करूया. त्यासाठी मी परत मांडून घेते. 1 अधिक 3 अधिक 4 गुणिले 2. तर पहा विद्यार्थ्यांनो, जे दिलेले अंक होते त्या सर्वांची बेरीज करायची आणि त्याला 2 ने गुणायचे. या सर्वांची जर आपण बेरीज केली तर ती बेरीज 8 येते आणि हा गुणाकार म्हणजेच 8 गुणिले 2 बरोबर हा गुणाकार आलेला आहे 16. तर आता पहा, आतापर्यंत आपलं अर्धगणित सोडून झालेलं आहे. आता आपण दुसरी स्टेप घेऊया. हा गुणाकार जो 16 आलेला आहे तो या पद्धतीने आपण मांडून घेऊयात.
पहा विद्यार्थ्यांनो, या पद्धतीने आपण हा गुणाकार इथे मांडलेला आहे. आता त्यानंतर तुम्हाला पडलेला दुसरा प्रश्न असा आहे की 3 वेळेस आपण 16 का घेऊन त्यांची बेरीज करायची? तर त्याचं कारण असं आहे विद्यार्थ्यांनो, कारण की आपल्याला 3 अंक दिलेले आहेत, त्यामुळे आपण 3 वेळेस इथे बेरीज केलेली आहे. तर पहा 6, तसेच खाली आपण लिहूयात 1 आणि 6 7, इथे पण 1 आणि 6 7 आणि 1 तसाच आहे. इथे आपलं जी बेरीज आलेली आहे ती आहे 1776, म्हणजेच 1, 3 आणि 4 या अंकांपासून तयार होणाऱ्या सर्व 3 अंकी संख्यांची बेरीज ही पहा 1776. या पद्धतीने आपण विद्यार्थ्यांनो इथे ह्या प्रश्नाचं उत्तर काढलेलं आहे. तुम्ही हा प्रश्न तुमच्या वहीमध्ये लिहून घेऊ शकता. त्यानंतर पहा आता आपण दुसरा प्रश्न या पद्धतीचाच आहे, पण इथे आपल्याला काय करायचं आहे तर त्यांची बेरीज करून त्या बेरजेला आपल्याला 6ने भागायचं आहे आणि काय उत्तर आहे ते काढायचं आहे. चला तर सुरुवात करूया. तर याची ट्रिक पहा. पहिल्या गणित ज्या पद्धतीने सोडवलं आहे तशीच आहे. एकूण अंक 4 आहेत पहा, म्हणजे दिलेले अंक 1, 2, 3 आणि 4. कंसामध्ये 1 अधिक 2 अधिक 3 आणि अधिक 4. आता विद्यार्थ्यांनो इथे आपण 6ने गुणणार आहोत. त्याचं कारण असं आहे की दिलेल्या प्रत्येक अंकापासून 6 संख्या तयार होतात, त्यामुळे इथे आपल्याला 6ने गुणायची आहे. प्रत्येक अंकापासून 6 संख्या तयार होतात, म्हणून 6ने गुणायची. तुम्ही माझा या आधीचा जर व्हिडिओ पाहिलेला नसेल तर विद्यार्थ्यांनो नक्कीच पहा. त्यामध्ये मी 1 अंक असताना किती संख्या तयार होतात, 2 अंक असताना आपण त्याच्यापासून किती संख्या तयार करू शकतो, 3 अंक दिलेले असताना आपण किती संख्या तयार करू शकतो, त्याचप्रमाणे 4 अंक, 5 अंक आणि 6 अंक दिलेले असताना एकूण किती संख्या तयार होतात याविषयीचा मी चार्ट तुम्हाला तिथे समजून सांगितलेला आहे आणि त्याचप्रमाणे पहा काढून देखील दाखवलेला आहे. नक्कीच तुम्ही तो माझा व्हिडिओ पाहू शकता.
तर पहा, आता आपण वरची ही गणिती क्रिया खाली करणार आहोत. त्यासाठी परत मांडूया. 1 अधिक 2 अधिक 3 अधिक 4 कंस पूर्ण आणि गुणिले 6, कारण की प्रत्येक अंक वापरून 6 संख्या तयार होतात, त्यामुळे या ठिकाणी मी 6 ने गुणलेले आहे. आणि इकडे 3 अंक आहेत, त्यामुळे प्रत्येक अंकापासून 2 संख्या तयार होतात, म्हणून ह्या गणितामध्ये मी 2 ने गुणलेलं आहे. चला आता आपण पहा यांची बेरीज करूया. यांची जर बेरीज केली तर ही बेरीज 10 येते आणि हा आपल्याला इथे गुणाकार करायचा आहे. 10 गुणिले 6 बरोबर गुणाकार आपला इथे आलेला आहे 60. आता आपल्याला गुणाकार जो आलेला आहे त्याची आपल्याला आता बेरीज करायची आहे. तर पहिल्या गणिताप्रमाणेच इथे देखील आपण मांडून घेऊयात. आता इथे 4 अंक दिले होते, त्यामुळे आपण ही बेरीज 4 वेळेस घेऊन करणार आहोत. तर पहा, 0 तसेच खाली येतील, 6 येणार, 6, त्याचप्रमाणे इथे देखील आणि हे 6 असे. म्हणजेच आपली जी बेरीज आलेली आहे ती बेरीज आहे 66,660. आपल्याला प्रश्न असा विचारलेला आहे की येणाऱ्या 4 अंकी संख्येच्या बेरजेला 6 ने आता आपल्याला काय करायचं आहे, यांचा भागाकार करायचा आहे. तर पहा, आलेली बेरीज मी या ठिकाणी लिहित आहे 66,660. याला कितीने भागायचं आहे विद्यार्थ्यांनो, तर 6 ने भागायचं आहे, त्यामुळे इथे आपण 6 लिहूया आणि आता हा भागाकार आपण इथे करूया. तर पहा, 6 1 6, 6 1 6, 6 1 6, 6 1 6 आणि 6 0 0. तर विद्यार्थ्यांनो इथे पहा, भागाकार जो आलेला आहे तो भागाकार आहे 11,110. म्हणजे येणाऱ्या 4 अंकी संख्येच्या बेरजेला आपण इथे या ठिकाणी 6 ने भागलेला आहे आणि आपला जो भागाकार आहे तो भागाकार आपला 11,110 आलेला आहे. पहा विद्यार्थ्यांनो, या पद्धतीने मी तुम्हाला हे मिश्र स्वरूपातील दोन्ही प्रश्न अतिशय सोप्या पद्धतीने सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्ही जर माझा हा व्हिडिओ पहिल्यांदाच पाहत असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि आवडला असेल तर लाईक आणि शेअर नक्की करा विद्यार्थ्यांनो. Thank you.